नांदगाव तालुक्यातून एक अत्यंत संतापजनक आणि धक्कादायक प्रकार समोर येत आहे. स्वर्गीय राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्याबद्दल आक्षेपार्ह आणि वादग्रस्त पोस्ट टाकणाऱ्या तरुणाविरोधात अखेर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते गुरुकुमार निकाळे यांनी याबाबत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अजितदादा पवार यांच्या विमान अपघातात दुर्दैवी निधनानंतर संपूर्ण राज्यातून श्रद्धांजलीच्या भावना व्यक्त केल्या जात असताना मनमाडजवळील धोटाणे गावातील गणेश कुनगर या तरुणाने सोशल मीडियावर "असे लोक मेलेच पाहिजे" अशी हेतुपुरस्सर, आक्षेपार्ह आणि समाजात तेढ निर्माण करणारी पोस्ट टाकली. या प्रकारामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते व पदाधिकारी प्रचंड संतप्त झाले असून तात्काळ कारवाईची मागणी करण्यात येत आहे. गुरुकुमार निकाळे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की अशा माथेफिरू प्रवृत्तीच्या लोकांवर कठोर कारवाई झालीच पाहिजे, अन्यथा समाजात चुकीचा संदेश जाईल. आता प्रश्न उपस्थित होतोय, सोशल मीडियावर जबाबदारीशून्य द्वेष पसरवणाऱ्या पोस्टवर पोलीस यंत्रणा किती कठोर पाऊल उचलणार? संबंधित तरुणाला तात्काळ अटक होणार का? कायद्याचा धाक निर्माण होणार का? या प्रकरणावर आम्ही ठेवणार आहोत बारकाईने लक्ष. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा गाव ते राज्य मराठी न्यूज चॅनल. कॅमेरामन विजय भावसार, नांदगाव. संपादक विजय धामणे, नांदगाव, नाशिक.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार यांचे काल विमान अपघातामध्ये दुर्दैवी निधन झाले. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शोककळा पसरली असताना माणूस मेल्याच्या नंतरून वैर संपतं अशी जुनी म्हण होती, पण या नांदगाव तालुक्यामध्ये काही अपप्रवृत्तीच्या लोकांनी अजितदादाच्या निधनानंतर व्हॉट्सअप सोशल मीडियाच्या माध्यमातून दोषपूर्ण असे मॅसेज पसरवून कुठंतरी समाजात दूषित वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्याच्या विरोधार्थ काल मनमाड शहर पोलीस स्टेशनमध्ये रीतसर कायदेशीर तक्रार नोंदवण्यात आली आहे.